नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. तर आत्ता आम्ही निघालो आहे सोफा बघायला. ॲक्च्युली सोफा जो बनवायला दिला होता, भिवंडीच्या मार्केटचा ब्लॉग तुम्ही पाहिला असेल तर त्यात मी सांगितलं होतं आम्ही सोफा कस्टमाइज करून घेतला आहे. तर तो जो कस्टमाइज केलेला सोफा आहे तर त्यांचा फोन आला होता, एकदा येऊन चेक करा म्हणून. तर तिथे निघालो आहे भिवंडीला. तर चला पाहूया आपला सोफा कसा तयार झाला आहे तो.
ठाण्याला जाणारा हायवे आहे तो आहे हा वरती ब्रिज. आणि आता आपण ब्रिजच्या खालून जाणार आहोत. आता हे बाळकुमवरनं या ब्रिजच्या इथे खालून राईट घेणार आहे. आणि आता हे सरळ जाणार आहोत एकदम. ती इकडे जी लेफ्ट साईडला दिसते ती आहे भिवंडी खाडी. आणि सगळी कबूतर त्यांना खायला घालतायत म्हणून बघा. आणि हे बघा, हे इथून मार्केट चालू झालं. हे दिसतंय, हे सोफा दिले. इथून आता मार्केट चालू होतं. थोडं पुढे गेल्यावर लेफ्ट घ्यायचंय. इथून आता हा लेफ्ट घेतला. हे बघा, हे बघा, हे सगळं इकडून हे राईट साईडला पण सगळी दुकान आहे, हे लेफ्ट साईडला पण सर्व दुकान आहेत. आणि इथून ह्या पूर्ण गल्ल्या जेवढ्या पण दिसतात त्या पूर्ण हे सगळे मार्केटच आहे, फर्निचर मार्केटच आहे पूर्ण. हे बघा इकडे दिसतंय हे सर्व. आपण सोफा त्या पुढच्या दुकानात घेतलाय. कोणत्या पुढे पुढे काय आहे, रॉयल, रॉयल मध्ये घेतलाय आपण. हा म्हणजे तसं विदाऊट स्टँड पण दिला असता ना. हे बघा, ह्या ब्रिज वरून आता आपण आलो होतो. आता ब्रिजच्या खालून चाललोय. त्यांचं गोडाऊन इकडे आहे कुठेतरी आतमध्ये, तिथे चाललोय. बघा भिवंडी खाडी दिसते. ही आपण ब्रिज वरून पाहिली होती, आता ही समोरून. कुठे चाललोय खतरनाक रस्त्यात जंगलातून. हे बघा इथे आलोय. हे इथे सोफा बनवून तयार आहे. आता कसा आहे तो बघूया. हे बघा, हे सगळे तेच मार्केट आहे पूर्ण दिसतंय. आणि आपल्या इथे बनला.
कसं बनवतात बघूया. हा, इथे सोफा तयार होतोय. बघा, इथे आपला सोफा तयार आहे.
मतलब आप ऐसे बोल रहे हो क्या? थोड़ा साफ करो.
सोफा तयार झाला.
ये वाला.
चला, सोफा बघून झालाय, चाललोय घरी. ही आहे भिवंडी खाडी. ह्या भिवंडी खाडीचा इतिहास असा आहे.
शिवाजी महाराज कल्याणवरून सुरतसाठी जेव्हा आक्रमण केलं, त्यावेळी सुरती आक्रमणाच्या वेळी या खाडीचा उपयोग झाला. या खाडी मार्गे, ही खाडी आणि भाईंदर खाडी मार्गे ते सुरतला पोहोचले होते.
तर असा आहे आपला हा इतिहास आणि त्या इतिहासातली ही खाडी आहे भिवंडी खाडी.